आठवी तव तुची जवळिके, आठवीसी तरी निजसुखे, आठवना विसरू पाहे तव, सगुणची हृदया एकरैया. तुझ्या नामाचा आठवू, रूपाचा आठवू, ध्यानाचा आठवू असो मना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कै ऐसी दशा येईल माझ्या अंगा, चेत पांडुरंगा झुरतसे. नाठवोनी देह पायाचे चिंतन, अवसान ते क्षण नाही मधी. कै ऐसा पात्र होईल लाभासी, नेनो हृषीकेशी तुष्ट येईल. तुका म्हणे धन्य मानीन संचित, घेईन ते नित्य प्रेम सुख. विषयातच गोडी निर्माण झाली असेल तर मग संपलंच महाराज. मनाचं आवडीचं खाद्य विषय आहे, त्यात ते लवकर रममाण होतं. विषयात मन अडकलं की स्थिर कसं होईल, एकाग्र कसं होईल महाराज? आणि मन जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत परमार्थ घडतच नाही. तोपर्यंत चाललेला परमार्थ हा केवळ दंभ आहे. मनुष्य कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत मन एकाग्र होऊच शकत नाही महाराज. जोपर्यंत स्वतःकरता जीव जगतोय, प्रत्येक कार्यामध्ये काही अपेक्षा आहे, कर्म करताना फळच हवं आहे, तोपर्यंत परमार्थ घडतच नाही. कारण कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अध्यात्मातला पहिला नियम आहे. आणि भगवंतही अर्जुनाला सांगतायत की मनाला भौतिक कार्यापासून अनासक्त केलं पाहिजे. कारण अर्जुन प्रतिशोधात आलेला आहे महाराज. नाही म्हटलं तरी विजय श्री प्राप्त करून राजा होण्याचं स्वप्न, त्या सिंहासनावर बसण्याचं स्वप्न, हे पृथ्वीचं राजपद स्वीकारण्याचं स्वप्न घेऊनच अर्जुन त्या ठिकाणी आलेला आहे.
आणि यासाठी जो मनुष्य योग्य उपचारांचा स्वीकार करीत नाही तो कदाचित आत्मसाक्षात्कारी यश प्राप्ती करूच शकत नाही महाराज. मानसिक संयमनाशिवाय योगाभ्यास करणंच व्यर्थ आहे. मन जोपर्यंत भरकटत आहे, भटकत आहे, विषयामागं धावत आहे, काही अपेक्षेनं कार्य करतोय जीव, तोपर्यंत अध्यात्म प्राप्त होत नाही. त्याला आत्मसंयमच असावा लागतो. मन संयमित करून इंद्रियांचं दमनच करावं लागतं. त्याच्याशिवाय यशस्वी जीवन होऊ शकत नाही, अध्यात्माची प्राप्ती होऊ शकत नाही, भगवत धामाची प्राप्ती होत नाही, भगवंताची प्राप्ती खूप लांब आहे महाराज. परंतु मन जर संयमित झालं, त्याला ताब्यात आणलं तर निश्चितच योगाभ्यास फलद्रूप होतो महाराज. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 36. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तु एतत् शक्य अवाप्तुम उपायता. अर्थात मन संयमित झालं तर निश्चित योगाभ्यास यशस्वी होतो, फलद्रूप होतो, जीवाचं कल्याण होऊन जातं. आत बसलेला भगवंत, हृदयस्थ असलेला विष्णू, त्याच्याशी जीव एकरूप होऊन जातो. आणि हेच मानवी जीवनाचं अंतिम साध्य आहे. स्वस्वरूपाची जाण घेऊन भगवंत स्वरूप जाणणं, त्याची व्यापकता जाणणं, यातच जीवनाचं सार्थक आहे महाराज. आणि माऊली त्यावर भाष्य करताना 423 क्रमांकाच्या ओळीत करतात, या झाली या मानसा कही युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चळ होईल काही कैसेने सांगे. भगवंत अर्जुनाला म्हणतायत की या झाली या मानसा काही युक्तीची कांबी लागली नाही, तरी निखळ होईल काही कैसेने सांगे. आणि मग अशा प्रकारे अर्जुना विषय लंपट झालेल्या त्याच्या मनाला, जो विषयाकडे आहारी गेलेला आहे, विषयात आहारी गेलेला आहे, अशा मनाला साऱ्या जन्मात कधी युक्तीची ती बुद्धी त्याला कधी प्राप्त होईल का? आणि युक्तीची चिमट जर लागलीच नाही तर त्याचं मन निश्चल कसं होईल, ते स्थिर कसं होईल? सतत विषयाकडेच धाव घेत राहील तर ते एकाग्र या अध्यात्माच्या ठिकाणी, माझ्या चरणाच्या ठिकाणी एकाग्र कसं होईल? चित्ताची एकाग्रता साध्य करायची असेल तर आधी विरक्त व्हावं लागतं. आधी आशेची बुबडी करी आधी, तेव्हाचे गोसावे व्हावे त्याने, नाहीतरी सुखे असावे संसारी. नाहीतर मग प्रपंचच करत राहावा, परमार्थ करण्याच्या भानगडीतच पडायचं नाही. भगवंत सांगतात, यया झाली या मानसा काही, युक्तीची कांबी लागली नाही, तरी निखळ होईल काही, कैसे नाही सांगे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.